नमस्कार मित्र हो, आपण आणि आपलं मन आणि आपल्या सहवासात असलेले इतर या सगळ्यांचे मन, या मनाचे खेळ इतके अगम्य असतात की कोणाच्या मनात काय चालू आहे हे आपण फार कमी वेळेला ओळखू शकतो. अचूकतेने तर नाहीच. जरी मन कवडा म्हणजे दुसऱ्याच्या मनातलं ओळखून त्याप्रमाणे वागणारा असे आपण व्यक्ती पाहतो आजूबाजूला, की जो एखाद्या वेळेला समोरच्या माणसाचं किंवा आपला एखादा मित्र आपल्या मनात काय चाललं हे ओळखून त्याप्रमाणे बोलतो, वागतो, काही कृती करतो, तेव्हा आपण त्याला मनकवडा असं म्हणतो. पण हे असे फार दुर्मिळ असतात इतके मनकवडे लोक जे आपल्या मनातलं ओळखून त्याप्रमाणे वागणं. बहुतेक वेळेला सगळीकडे मनाच्या विरुद्धच चाललेलं आपल्याला दिसतं. त्यामुळं जो तो खुश, आनंदी कमी प्रमाणात आणि नाराज झालेला आणि दुर्मुखलेला असाच दिसत असतो. तर असे हे मनाचे खेळ सारे असंच म्हणावं लागतं आपल्याला की माणसाचं मन हे अगम्य असतं. तर आज या एपिसोडमध्ये हे मनाचे खेळ सारे हा शीर्षक लेख माझ्या ललित लेख संग्रह हे मनाचे खेळ सारे या शॉपिझेन प्रस्तुत प्रकाशित ललित लेख संग्रहातील लेख मी आपल्यासमोर सादर करतो. बघा आपण यामध्ये आपलं मनासहित कुठं प्रतिबिंबित होतो का ते सादर करतो. हे मनाचे खेळ सारे. मित्रांनो, निराशा ही भावना आपल्या सर्वांना त्रासदायक वाटणारी अशी भावना असते, हे मी काही नव्याने सांगायची गरज नाही. निराशावादी नसणारा माणूस हा उलट अर्थाने आशावादी माणूस असतो असेच म्हणायला पाहिजे. कारण आशेवर जग जगत असते हे जगप्रसिद्ध सुभाषित आपण ऐकलेले असते, कारण यातूनच मनात जगण्याची उमेद देण्याची शक्ती असते आणि ही शक्तीच निराशाग्रस्त झालेल्या माणसासाठी खूप संजीवनी देणारी अशी उपयुक्त असते. आजकालच्या लोकप्रिय शब्दात सांगायचे झाले तर पॉझिटिव्हिटी, ज्याला आपण सकारात्मकता म्हणतो, आणि आशा, होपफुल असणे, यांच्यात खूपसे साम्य आहे. मला वाटते या फिलिंग्स आपल्या मनाला एक आत्मिक बळ देत असतात. आपण आहोत त्या परिस्थितीत आनंदी आणि समाधानी आहोत असे न मानता नाराजीने जगणारे बहुसंख्येनेच आपल्याला आजूबाजूला दिसतात. या माणसाच्या गर्दीत काही लोक असे असतात की जे पुढे जाण्यासाठी चिवटपणे लढत असतात. याचे कारण एकच, आपले दिवस बदलतील, मेरा दिन भी आएगा, ही दुर्दम्य इच्छा, आशा त्यांच्या मनामध्ये असते आणि त्या जिद्दीवर ते आपल्या जीवनातला संघर्ष करत असतात आणि निराश न होता पुढे पुढे जाण्याची शक्ती त्यांच्यात असते.
असा हा आशा निराशेचा खेळ, ऊन पावसाचा खेळ आणि ऊन सावलीचा खेळ, असे खेळ खेळत खेळत आपण आयुष्यातले आपले उन्हाळे पावसाळे बघत पुढे पुढे जात असतो. यातील गोळाबेरीज करायची झाली तर आशादायक वृत्तीचे माणसे ही निराश वृत्तीने राहणाऱ्या माणसापेक्षा अधिक समजदार असतात असे नक्कीच म्हणता येते. क्षणिक निराशेच्या आहारी न जाता मनात आशा जागती ठेवत पुढे जाणाऱ्याच्या मार्गात आशेची ज्योत नक्कीच पुढचा मार्ग दाखवत असते. मित्र हो, या उलट निराशेच्या भरात माणूस आत्मविश्वास गमावून बसत असतो आणि काहीही करू शकत नाही. हा निराशेचा फटकाच दुर्दैवी असतो. वाईट विचार, वाईट भावना यांचीच गर्दी मनात होते आणि त्यानंतर कशाबद्दल आशा वाटणे कमी कमी होऊ लागतं आणि मग निराशा मनाला घेरून टाकत असते. अशा परिस्थितीमध्ये हा माणूस कर्तव्यहीन किंवा कर्तृत्वशून्य होऊन बसण्याची भीती फार मोठ्या प्रमाणात असते. मित्र हो, या मनोवस्थेवर मात करण्यासाठी आपण सदैव कार्यरत असणे आपल्यासाठी हितकारक असते. कार्यपूर्तीची आशा करत प्रयत्नशील असलेल्या माणसापासून निराशा मात्र कोसो दूर राहत असते. आशादायक सूर असलेले गाणे आपले जगणे कधीही बेसूर होऊ देत नसते. रोकडे व्यवहार, पैशाचे व्यवहार करणाऱ्या आणि कायम रोखठोक पैशाची भाषा बोलणाऱ्या माणसांना आपल्यासारख्या माणसांच्या भावनिक जगात रमणे आवडत नसते. भावनिक मनात माणसाचा खूप कोंडमारा होत असतो. याचे दुःख कोणालाही समजत नसतात आणि एखादा कोणी मनातले दुःख सांगण्याचा प्रयत्न करू लागला तर समोरची व्यक्ती कधी सूचकपणे कधी कधी स्पष्टपणे बोलून दाखवते, ए भाऊ, झालास का यार सुरू, तू अकेला दुखी है तो क्या हुआ, तू थोडाच दुखी है दुनिया में, बस कर तेरा रोना धोना. मग काय होतं की भेटलं की कोणी आपलं रडगाणं सुरू करणारे असे लोक, माझं असं आहे, माझं तसं आहे. मग त्यांना सांगावं लागतं, अरे असे रडत बसण्यापेक्षा तुझं मन गुंतव कशात तरी आणि बिझी राहा, म्हणजे तुला तुझ्या दुःखाचा विसर नक्कीच पडू लागेल. पण असे होत नाही मित्रांनो, आणि हीच तर गंमत आहे. याचं कारण असं की या भावनाशील माणसांना त्यांच्या मनाला झालेले दुःख विसरायचेच नसते. उलट आपले दुःख कुरवाळण्यात त्यांना मोठा भावनिक आनंद मिळत असतो. काही व्यक्तींना तर आपल्या दुःखाचे प्रदर्शन करणं देखील आवडत असतं. त्यासाठी त्यांना निमित्त शोधायची पण गरज नसते. आपण कुठे आहोत याचे भानसुद्धा ते ठेवत नाही. चार चौघामध्ये खुशाल आपलं रडगाणं उगाळत बसत असतात. या माणसांची अट एकच असते, आपल्यासमोर कोणीतरी ऐकणारा भेटायला पाहिजे, मग सुरू.
ती पूर्ण झाली की मग यांची गोष्ट साधली जाते आणि मग हे यांची दुःखभरी कहाणी भेटेल त्या माणसाला म्हणतात, अहो काय सांगावं तुम्हाला, माझे नशीबच की नाही फार असं दरिद्री आहे पहा. मित्र, एक वेळ आळशी माणूस परवडला, तो न बोलता एका जागी पडून राहतो. पण हे चालते फिरते भावनिक दुःख प्रदर्शन केंद्र आपल्याला भेटलं की मात्र आपला सगळा वेळ अक्षरशः वाया जात असतो. आहे त्या गोष्टीत समाधानच मानायचे नाही, हा या भावनिक दुःख असलेल्या माणसाचा स्वभाव असतो. याला मायनस पॉईंट म्हणा, निगेटिव्हिटी म्हणा, काही म्हणा, पण हे असं आहे. आणि ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत म्हणून ते दुःख करत बसतात, त्यासाठी यांनी कधी प्रयत्न केले, ती गोष्ट मिळवण्यासाठी काही झीज सोसली, असं मात्र काहीही नसतं. कारण ते करण्याची त्यांची तयारीच नसते. फक्त त्यांना एकच, मला हे नाही मिळालं, मला ते नाही मिळालं, माझं नशीबच असं, माझं नशीबच तसं, हे रडगाणंच त्यांना गायचं असतं, ऐकवायचं असतं. मग काय होतं की अशा लोकांचा स्वतःबद्दलचा आत्मविश्वास इतका प्रखर असतो की त्यांना वाटतं आपल्याला सगळ्या गोष्टी आयत्या मिळाव्यात आणि त्या मिळतील. अशा या आत्मविश्वासापोटी हे काहीच न करता दुःख उगाळत बसण्याचं, रडगाण्याचं काम इमानाने करत असतात. दुसऱ्या कोणा योग्य माणसांना काही गोष्टी मिळाल्या आणि यांना नाही मिळाल्या तर मग लगेच यांचं रडगाणं पुन्हा नव्याने सुरू होतं. काय सांगू तुम्हाला, माझं नशीबच असं. बघा, याला काही न करता मिळाला आयत्या बिळावर नागोबा. म्हणजे जो प्रयत्न करून मिळवतो त्यालाच हे माणसं नावं ठेवत असतात. मित्रांनो, असा हा गमतीशीर मनाचा खेळ सुरू असतो. समोरच्या मनात काय, आपल्या मनात काय, आपण काही फारसे वेगळे आहोत अशा भ्रमात राहण्याची गरज नाही. फक्त आपण आपलं सांगत असो तर त्यांच्यात आमच्यात फरक नाही, आणि मनातल्या मनात कुढत असलो तर मग काय सगळीकडे सगळे सारखेच असतात, पळसाला पानं तीन. मित्रांनो, हे मनाचे खेळ सारे हा लेख कसा वाटला आपले अभिप्राय द्या, कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा, त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. शब्द शुभेच्छा. नमस्कार.